Hey guys, welcome to new blog. तर गाईज आज आज नील भाई आपल्या सोबत धरणं आलो गाईज, बघू शकता जाम मजा तर गाईज धरणं आपल्याला तर फुल माझं एनर्जी तयार झाली आता शिन लय बरं वाटतं म्हणजे.
आलो आज धरणावर. पोरी बिरी टीम पिऊन आले सुजल, टीम पिऊन आले सुजल.
हा क्रिएटिव्हिटी नाही पिऊन आलो पण लय एनर्जी तयार झाली. बघू शकता किती चांगला व्ह्यू येतो, एकदम भारी मजा येणार आहे ना. आपण चांगलं चांगले फोटो काढू आणि जाऊ इथून वरती. अजून आपला अनिश भाई येतो एक मित्र, आम्ही त्याला पुढे आलो, त्याला फोन केला. शौर्य भाई तर नाही आला ना कालची पण एकदम दोन दोन धरणं.
शुरो बाई बायले बायले
शौर्य भाई शौर्य भाई ना आला, कसला युट्यूबर शौर्य भाई रे. आज इथून एक कालचे एक धरण तयार होतं ह्योच.
आला बाय.
आणि हे बघा व्ह्यू बघा खतरनाक.
नंतर बघ
आता जरा इथं फोटो बिटो काढू आम्ही आणि मग जाऊ खालती, मग दोन धरण तिला असं फोटो काढू. तो काय इथं जाम फोटो काढला आम्ही, बघू शकता कसला भारी एकदम एकदम. आणि भाई आपला आलेलं आहे माग माग बघा काही एकदम खतरनाक व्ह्यू.
व्ह्यू कसं भारी.
अजून अजून भारी दाखवतो काय तुम्हाला कालची किती भारी वाटतं बघा.
मोर बी उडतान
दोन दोन दिसतील नंतर थोड्या, पण आता अजून फोटो काढायला लागले. मरच तर फोटो भेटतील काय इंस्टाग्राम वरती.
गाईज, मोर उडतान, मोर उडतान गाईज.
मोर उरतान मोर बीर उरतान ते दाखवू नंतर. आता चाललो आम्ही खालती आता फोटो काढायला. आणि भाई काचचं काय मग फोटो काढतला तू आज?
थोडं सांगायचं पहिले आलोच ना टेस्टिंग मारून एक चांगली.
अरे आताच आले टी शर्ट मारून आलो तो, असं विषय झाले.
आता झाले आहो.
तू टी शर्ट काढून काढ फोटो भाई, जिंकायला करतो तू एक वर्ष.
चल
टी शर्ट काढून काढू टी शर्ट काढून फोटो काढू बोलू नात नाही. काय नील भाई परत चाललो धावत, कारण की छत्र्या विसरलेलो आम्ही दोघाही. दोन छत्र्या आणल्या आणि त्या विसरलेली तिथं. आणि भाई तिथून छत्री आणली, विसर जायचं घरी बिंदास.
भिजत जायचं घरी. बिंदा.
काही पोरा बघू शकता इथं आल्या बारीक बारीक. काही ती पोरा बोलली अगोदर ब्लॉग मध्ये घ्या आम्हाला, नंतर पळाली. <laughs> काय असं बोल विषय घ्यायची यायची पण इच्छा आहे, पण ते लास्ट टाइम पण करू काय वरकी यांनी व्हिडिओ चालू केले.
काय टाकलं की युट्यूबवर तरी माहित ना.
तो युट्यूबला बनवता.
बनवतो ना.
सो काय आता आम्ही कालती आलो, बघू शकता दोन दोन धरणाचा व्ह्यू भेटतो ना आपल्याला आता, एकदम भारी मध्ये एकदम खतरनाक व्ह्यू. आता वरून आम्ही खालती आलो इथे मग फोटो काढायला मजा आहे. त्यावेळी गाडी डायरेक्ट खालती आणली.
येतो ना.
जो एक चांगला व्ह्यू भेटत. अगोदर एक होता तो मोठा, आता छोटा एक तयार झाले, छोटा पण लय मोठा झाला आता. सो गाईज आता आम्ही इथून चाललो वरती.
इथं आलं डोंगरावर
कालती काही मजा ना जास्त फोटो शूटला, तर वरून शूट करू आणि राडा करू. बघा आता जा एकदम वरती
आता डायरेक्ट वरती आहो आम्ही.
चाललो वरती आता, फुल राडा फुल राडा होणार, सुजल नाही ऐकणार.
आता वर निघत ना आता आता वरती आले जस्ट.
सो गाईज नवीन रस्ता काढलेला आहे इथून डायरेक्ट. आता चांगला चांगला व्ह्यू यायला लागला.
अरे भारी
आणि पोरा दमतीला
जमलो.
चलो अपना हार एक दिन ऐसे जीव. काय तर आम्ही चाललो टी शर्ट शर्ट काढून, कारण की
आवड थंडीची गरम व्हायला लागली.
गायच आम्ही आता टी शर्ट काढून चाललो कारण की लय गरम होतं, <laughs> वर गरम होतं.
नाही ना
चाललो होता बाई इथून रस्ता आपला. नील बाय बाई इथून. आता आम्ही इथं थांबले, आपले मित्र आले आता कालते आणि ते दोघं जण ते बघा. आम्ही जरा इथं थांबले हो, त्यांच्यासाठी ते येतील आता. ते पण थांबले मजाक करताना त्याला आम्ही पोचलो असतो आवरला.
अरे कोणच्या अरे सांग
ए मित्र आले गाईज, कसं वाटलं तुम्हाला येऊन?
चांगला बोले.
<laughs>
रस प्यायला चला वरती असते असते.
चला आता फुगलं ना मित्रांनो, आपण फायनली एकदम वरती पोचलो टॉपला आणि आता आपण चाललो कांतारीला. बघा हे बघा त्यांना पावर.
तो मुस्लिम कोण इकडे आहे माग.
हे बघा आपण मगाशी काय जिथं होतो इथून इथून आपण बघा असं इथून गेलो, असं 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 इथे गेलो, तिथून वरती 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 वरती.
ए क्लास चालू आता पडलो मी. लास्ट ब्लॉग आहे. तेच खायला पाहिजे पोजिंगला आता नव्हता टाइम आहे. हो सर आम्ही सारखी बेल करायची वाडी.
मग
घे घे यो घे पकड रे पकड.
काय आम्ही फुगसर फोटो मारले ना, आता आलो धरणावर डायरेक्ट वरती. नीलला भिजायची इच्छा आहे, बघून नील भिजला तर ठीक. एकदम गाईज खतरनाक व्ह्यू दाखवतोय तुम्हाला मी. हे बघ इथून माझ्या सोबत राहा गाईज, पुढे जाऊ नका, पारा बिरा माझे पुढे जाऊ नका, त्यामुळे माझ्या सोबत राहा. मी तुम्हाला लय पुढे नेले बघा. सारा शहर मेरे पीछे. हे बघा तुम्हाला परत सांगतो, हे बघा ही वलवली गाव यो, त्या इथला कलंबोली ही आपसाईन. मी कामाला आहे बघ इथं, कामाला आहे गोल्डनला. परत इकडं पडगा, इकडं पनवेल लागला, इकडं परत मंगरती त्या इथला. आता आम्ही चाललो खालती, बस आला, थांबलो, फिरलो बस.
दमलो ना लय स्टॅमिना अजून चालते उतरायला वरती चढायला ना.
लय टाइम अजून नील पाहिजे. काय तिथं आम्ही पहिले लय पाऊस, इथं आता पाणी आहे, छातीवर पाणी, एक नंबर मजा आहे.
इथून बी आहे इथून बी ना तुम्ही काय उरी
आता पोरांनी विचारलं स्विमिंग पूल झाले का तुम्ही?
ना इथंच कॅन्सल.
बक्का बक्का
इथं नका पाहू आता. काजल होंड आहे ना, मस्त की आहे, छातीवर पाणी आहे इथं.
पॉईंट असेल रे. सारंग खा उरी पाहिजे.
चला जा स्विमिंग पूलला, राडा करा.
हे पावाची का तुला इथं?
नको चल.
सारंगची इच्छा आहे पावाची आज ना सारंग?
राहू दे, कॅन्सल.
पाहू सारंग वाळा.
चला, आपला मित्र बघू शकता.
माझा नको.
हा गेला आता. काहीच यो बघा, आता खालती घेऊन चालला डोंगरावरी आणि परत वरती भरून घेऊन येईल. जा मग सावकाश. हा आहे ना स्टॅमिना नाही, आपण टाकतो असंच. हे अशीच टाकतो आमची पोरा. याला कालची टाटा नाही खायला मग दररोज. यापसे फेक फेक ए फेक फेक फेक. ए बाबा गेली गेली गेली. <laughs> थोडक्याच वाचले बाबा बाबा दाईला. दोन हजारची टोपी आहे भाई. अशी टोपीला ती ब्रँडेड आहे भाई. तरी बघलो का सिम्बॉल
बारा.
गाईस दोन हजार रुपये असं उडून आली वर्षी. अरे
गणेश मार्केटशी आणले.
ना हे ना जायला ब्रँडेड आहे.
अडीचशे इकडे आणले ना. इगूची पण सेम आहे, इगूची पण सेम आहे. दोनशे रुपये, अडीचशे नील.
अडीचशे. माझा बघ ना, माझा कपडा बघ मी.
ना ना दोन हजारची भाई माग नाव आहे बघ ते.
त्याचा वेलवेट आहे.
दोन हजारची टोपी आहे गाईस ती. हे टोपी दाखव दोन हजारची. त्या आयला अशी टोपीला आपली दाखर इकडे दाखर दाखर दाखर.
मॅड मग ए साला.
आपण सगळं मागातलं घालतो, तुम्हाला वाटतं सगळं साधा आपलं पोरांचं, पण काहीच नाही घालतं. बघा दोन हजारची टोपी आहे, प्रोफेशनल लेवलची आणि ब्रँडेड आहे.
अरे सलाम.
हे बघा आतून बाहेरून कपडा बिपडा एकदम भारी आहे. हे बघा इथं पण सिम्बॉल आहे, बघू शकता तुम्ही.
हा, त्याचे दोन्ही कपडे वेगळे होतं.
यो फेकून देत.
त्या पाच हजार कपडा हे पाहिजे. असं दे.
बैगन बरगंडी कलर.
माझंच बायसिप ना नीट.
Nine seven six.
ए चला.
ड्युटी आहे सही.
पागल हो
नवरा काय.
आस्तिक प्रेमान
प्रेम आहे पण बटन तर घ्यायचा.
तू एक मार
लांब कर वरती कर. हा, तर ते लांब कर. अरे असं नाही, असं ना, असं वरती आणि असं असं हा.
मिरची सारखा फोटो का रे?
टी शर्ट घ्या.
वाईट मी एकशे पन्नास फोटो काढले माझं. नीलचं पण आहे दोन लक्ष फोटो आहे, दोनशे अडीचशे फोटो नीलचं आहे ना, माझं एकशे पन्नास आहे. आणि बाकी कोणचं फोटोला काहीच ना.
நீ சொல்லும் நான் நான் கேட்கும் வர நாமாவும் மாய பறவைகளே. தென்கிழக்கு தேன் சிட்டு செம்பருத்தி பூ முட்டு செல்லம் கொஞ்சுதே தாலாட்ட.